नमस्कार मित्रांनो, माझी परीक्षा माझी तयारी ह्या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, आज आपण इयत्ता बारावी अर्थशास्त्र ह्या प्रकरणा ह्या विषयामधील प्रकरण सहा निर्देशांक ह्या प्रकरणातील दोन हजार एकवीस मध्ये होणाऱ्या बोर्डाच्या परीक्षेसाठी आवश्यक असणाऱ्या किंवा महत्त्वाच्या असणाऱ्या V I M P क्वेश्चनची माहिती अभ्यासणार आहोत. मित्रांनो, आपण प्रथमच हा व्हिडिओ पाहत असाल तर आपल्याला विनंती आहे की यापूर्वी देखील आपण अशाच पद्धतीने इतर प्रकरणांच्या संदर्भातील V I M P क्वेश्चनची माहिती अपलोड केलेली आहे, ते देखील व्हिडिओ आपण अभ्यासा आणि त्या प्रकरणातील प्रश्नांची माहिती अभ्यासून परीक्षेला व्यवस्थित क्वेश्चनची उत्तरं लिहू शकाल. चला तर मित्रांनो, ह्या प्रकरणात कोणते महत्त्वाचे प्रश्न आहेत याची माहिती पाहूयात. मित्रांनो, यामध्ये पहिला प्रश्न आपल्याला अभ्यासायचा आहे, निर्देशांकाची वैशिष्ट्ये स्पष्ट करा. यानंतर दुसरा प्रश्न अभ्यासण्याची गरज आहे तो म्हणजे निर्देशांकाचे प्रकार स्पष्ट करा. मित्रांनो, हे प्रश्न मी जास्तीत जास्त प्रश्न न देता कमीत कमी प्रश्न देण्याचा प्रयत्न केलेला आहे. तुम्ही म्हणत असाल की ह्या प्रकरणांमधील हे सगळेच प्रश्न जर करायचे तर आमचे खूप वेळ जाणार आहे आणि एवढे सगळे प्रश्न आम्हाला होणार नाही, तर हे सगळे प्रश्न करावेत अशी माझी देखील अपेक्षा नाही. ज्या विद्यार्थ्यांना ऑलरेडी नाईन्टी प्लस मार्क मिळवायचे त्यांना तर हे प्रश्न करावेच लागणार आहे, त्यांच्याकडे कुठलाही पर्याय नाही. पण जे विद्यार्थी पास होणे किंवा साठ किंवा साठ पेक्षा जास्त मार्क मिळवायचे, ऐंशी पेक्षा जास्त मार्क मिळवायचे असा विचार करत असेल, त्या विद्यार्थ्यांनी काही ठराविक प्रकरणांचा अभ्यास करण्याचं निश्चित केलं असेल तर ज्या विद्यार्थ्यांनी हे निश्चित केलेलं आहे की मला सपोज निर्देशांकाचा अभ्यास करायचा आहे, तर त्या विद्यार्थ्यांनी निर्देशांक प्रकरणातले कोणते प्रश्न करायचे अशा स्वरूपाचे आपण इम्पॉर्टंट क्वेश्चन या ठिकाणी अभ्यासतोय. ओव्हरऑल सिलेबसचा विचार करून नाही, मी आता सरळ सगळे प्रश्न प्रकरणांवाईज तुम्हाला देतोय. प्रकरण निवडले की त्याच्यातले कोणते प्रश्न करायचे अशा स्वरूपाचे हे प्रश्न आहेत, म्हणून त्याचा विचार करा आणि तशा पद्धतीने ह्या प्रश्नांकडे पहा आणि त्याचा अभ्यास करायला सुरुवात करा. मित्रांनो, तिसरा प्रश्न ह्या प्रकरणातला आहे, निर्देशांक रचनेच्या पायऱ्या स्पष्ट करा. हा देखील महत्त्वाचा प्रश्न आहे. आणि यानंतर संख्यात्मक व मूल्य निर्देशांक आहे, त्याचा फरक देखील तो लिहिता येऊ शकतो. ते निर्देशांक काढायला देखील उदाहरणं परीक्षेत एखादा असू शकतं, म्हणून ते देखील करून ठेवा. त्यानंतर पाचवा प्रश्न आहे, लास्पेर व पाचशे यांच्या किंमत निर्देशांकाच्या संदर्भातली यांचीही उदाहरणं सोडवायला आहेत किंवा यांचाही फरक विचारला जाऊ शकतो. तर जर उदाहरणं आपल्याला सोडवायला अवघड वाटत असेल तर त्याच्याकडे लक्ष देऊ नका. हे प्रकरण उदाहरणांच्या संदर्भात असल्याने तुम्हाला अवघड वाटत असेल तर याच्याकडे अजिबात लक्ष देऊ नका, इतर प्रकरणांचा अभ्यास करा. फरक स्पष्ट करामध्ये देखील याच्यावरती प्रश्न विचारले जाण्याची शक्यता आहे, कारण बरेचसे फरक ह्या प्रकरणामध्ये तयार करता येतात. जसे साधा आणि भारान्वित निर्देशांक आहे, लास्पेर व पाचशेचा निर्देशांक आहे, किंमत निर्देशांक, मूल्य निर्देशांक आहेत. अशा पद्धतीने हे निर्देशांकाचे फरक तयार होतात, तर आपण त्या संदर्भातील फरकांचाही विचार करून ठेवावा. ठीक आहे मित्रांनो, हे सहा प्रश्न निर्देशांक ह्या प्रकरणाच्या संदर्भामध्ये आहेत, पण एक क्वेश्चन गणिताचा हंड्रेड पर्सेंट ह्या प्रकरणावरती असणार आहे, हे देखील तुम्ही लक्षात घ्या. आणि उदाहरणं सोडवता येत असेल तर त्या विद्यार्थ्यांनी उदाहरणं ह्या प्रकरणातली व्यवस्थित क्लिअर करावी. चला तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ या ठिकाणी थांबूयात. भेटूया आपल्या पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.